ये अरे तेरी, झोपलेत दोघ जण. ए झोपायचं नाही, झोपायचं नाही.
नमस्कार मंडळी, मी Avinash Sharad Shigvan. Eka bhatakycha pravasat तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आजचा आपला जो प्लॅन आहे, जो trek होणार आहे तो राजमाची किल्ल्यावर. सो आता आपण एक 9:15 झाले आहेत. आता आपण इकडे आलो आहे, तेव्हा हा रस्ता खूप खडतर आहे आणि गाडी ती बघा तिकडे तुम्ही, आम्ही गाडी तिथे पार्किंग केली आहे. आता इकडनं किती वेळ जातो चालत जायला, ऑफ रोडचा रस्ता आहे, तर इकडनं आपण फोर व्हीलर घेऊन जाऊ शकत नाही. सो त्यामुळे आपल्याला इकडनं चालतच जावं लागणार आहे. तर गाडी तिथे पार्किंग केली आहे मागे. आता इकडनं जर आपल्याला डायरेक्ट जायचं असेल तर चालतच जावं लागेल. मग बघूया चालत किती वेळ जातोय. एक 15 ते 16 किलोमीटरचा रस्ता आहे, पूर्ण चिखल आणि सगळं आहे. तर बघूया गाडीत आपण पार्किंग केली आहे मागे, मग तिकडनं जाऊया पुढे, बघूया trek कसा होतो. तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनलमधून दाखवेनच. रस्त्याची अवस्था बघू शकता तुम्ही. इकडनं थोडी पण रिस्क घेऊ नका फोर व्हीलर आणायची. ती बघा समोरून येते एक, जरा जरी घासली गाडी खाली, ऑइल समला लागलं, ऑइल डायरेक्ट लिकेज. त्याच्यामुळे थोडी पण रिस्क घेऊन येऊ नका. बाईक असेल तर ठीक आहे. हा रस्ता जातो तो कातळधारा धबधब्याला आणि आपल्याला जायचं सरळ. आणि इकडे पर पर्सन 20 रुपये एंट्री फी आहे.
राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशी जाण्यासाठी 15 ते 16 किलोमीटरचा रस्ता आहे. पाऊस असल्याने रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे. खडतर आणि चिखलाचा रस्ता आहे, त्यामुळे गाडी जर तुम्ही आणत असाल तर ती सावकाश घेऊन या, नाहीतर राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशी जाण्यासाठी प्रायव्हेट गाडी असतात, त्या तुम्ही बुक करून जाऊ शकता.
मस्त पाऊस पडल्यानंतरचं वातावरण.
सगळीकडे हिरवगार वातावरण आहे आणि सोनकीची फुलं, खूप भारी असा व्ह्यू. ही बघा सोनकीची फुलं. हा बघा, हा जो आहे तो श्रीवर्धन आहे हा, आणि त्याच्या बाजूला जो आहे तो manorajan fort. राजमाची किल्ल्याला दोन असलेले बालेकिल्ले. तर पहिला आपण श्रीवर्धनला जाऊया आणि त्याच्यानंतर मनोरंजनला जाऊ. आता आपण इकडनं असं पूर्ण वळसा घालून आलो आहे. आपल्याला इकडनं ब्रिजच्या इकडनं सरळ सरळ चालत जायचं आहे आणि आपल्याला जायचं तर इथे श्रीवर्धनला पहिला. सरळ चालत चालत इथे दोन फाटे फुटतात. आपल्याला डावीकडून जायचं आहे. इथे बोर्डवर पण लिहिलेलं आहे बघा, उदेवाडी राजमाची किल्ला. ते दिसत नाही प्रॉपर. हे बघा इथे लिहिलंय जांभळी फाटा आणि बघा इथे लिहिलंय राजमाची किल्ल्याकडे. आपल्याला इकडनं जायचं आहे डावीकडून सरळ. बाईक तुम्ही इथे घेऊन येऊ शकता, फक्त फोर व्हीलर आणायला थोडा प्रॉब्लेम आहे. खड्डे खूप आहेत, दगड आहेत, त्याच्यामुळे कुठे गाडीला खाली अंडर बॉडी डॅमेज होऊ शकते. त्याच्यामुळे फोर व्हीलर आणायची रिस्क घेऊ नका. हे बघा सगळं चिखल चिखल आहे. सो बाईकने येत असेल तर ठीक आहे, फक्त सावकाश घ्या. गणपती मारुती मंदिर. हा बघा तुम्ही बघू शकता रफ रोड कसा आहे. श्रीवर्धन बालेकिल्ला तो तुम्ही बघू शकता कातळधारा धबधबा.
तो बघा, आपण इकडनं पूर्ण ह्याच्या मागच्या साईडने आपण trek स्टार्ट केला होता, म्हणजे तिकडे एंड पॉईंटला आपण गाडी पार्किंग केलेली. हे एवढं आपण चालत इकडे येऊन या एंड पॉईंटपर्यंत आपण इकडे आलेलो, इथे फोटो काढलेले. हे बघा हे. त्याच्यानंतर हा असा पूर्ण वळसा घालून, हा असा पूर्ण वळसा घालून आपण इकडनं इकडे आलो आहोत. म्हणजे टोटल 15 किलोमीटर, 15 ते 16 किलोमीटर आपण चालत आलो आहोत.
चालून चालून खूप थकवा जाणवत होता. असं झालेलं कधी गडाच्या पायथ्याशी पोहोचतोय आणि वरती गड चढायला सुरुवात करतोय आणि फायनली आम्ही म्हणजे आम्हाला गड इकडनं दिसला.
इकडनं आता आपण सरळ चालत आलो आहोत. आता आपण जात आहोत श्रीवर्धनला. अशा प्रकारे परफेक्ट 1 वाजलाय, तुम्ही बघू शकता. 9:15ला trek स्टार्ट केलेला, 1 वाजता वर आता गडाच्या पायथ्याशी आलो आहे. आता इकडनं खरा trek स्टार्ट केलाय. सो आता इकडनं वरती जायला किती वाजतात बघूया.
आपण येतोय, जातोय.
3.5-4 तास लागलेत श्रीवर्धनच्या बेस विलेजला पोहोचायला. 15 किलोमीटर चालत आलोय.
पुढे आल्यावर डावीकडे एक गुफा दिसते आणि गुफेकडे जाणार तेवढ्यात समोर बघतो तर युट्यूबर प्रशील दादा दिसले. मस्त त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि फोटो काढला आणि गुफेमधील थंडगार पाणी पियालो आणि पाण्याच्या बाटल्या भरून घेतल्या आणि पुढे गड चढायला सुरुवात केली.
पाण्याचा साठा.
ते पण इतकं भरलेलं आहे. एकदम पारदर्शी पाणी.
श्रीवर्धन व मनोरंजन या दोन्ही दुर्गांच्या मधील खिंडीत भैरवनाथाचे मंदिर आहे. मंदिरापुढे दीपस्तंभ व काही मूर्त्या आहेत. मंदिरासमोर श्रीवर्धन गडावर तर मंदिरामागून मनोरंजन गडावर वाट जाते. तर पहिला आपण श्रीवर्धन गडावर जाऊया.
काळभैरव मंदिर. हा आहे राजमाचीचा श्रीवर्धन बालेकिल्ला. आहे मनोरंजन बालेकिल्ला आणि समोर आहे ते काळभैरवचं मंदिर.
राजमाची किल्ला साधारण 2500 वर्षापूर्वीचा असावा. राजमाची किल्ल्यास पूर्वी कोकण दरवाजा संबोधण्यात येत असे. कल्याणच्या 1657च्या स्वारीनंतर त्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरील राजमाची, लोहगड, तुंग, तिकोना, विसापूर किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले.
यामुळे पुण्यापासून ते ठाण्यापर्यंतचा सर्व प्रदेशावर वर्चस्व प्रस्थापित झाले. सन 1689 पर्यंत हे सर्व किल्ले मराठ्यांच्या ताब्यात होते. यानंतर 1713 मध्ये शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रे यांना हा किल्ला दिला. सन 1730 मध्ये हा किल्ला पहिले बाजीराव पेशवे यांच्याकडे आला. 1776 मध्ये सदाशिवराव भाऊंचा तोतिया संपूर्ण कोकण प्रांत काबीज करीत बोरघाटापर्यंत पोहोचला. त्याने राजमाची किल्ला घेतला. यानंतर या तोतियाने वर्चस्व वाढले. मात्र पेशव्यांनी त्याच्यावर हल्ला करून राजमाची किल्ला आणि आजूबाजूचा परिसर आपल्या ताब्यात घेतला. पुढे 1818 मध्ये हा किल्ला इंग्रजांकडे गेला. महादरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला पुढे डावीकडे आणि उजवीकडे पहारेकरांच्या इथे आपण देवड्या बघू शकतो. आणि इथे तुम्ही इथे हा बघा, इथे दरवाजा होता, ते आता ती भिंत पडलेली आहे आणि तुम्ही इथे ही भिंत बघू शकता, अजून खूप चांगल्या स्थितीमध्ये आहे.
गडावरील पाण्याचे टाकं.
महादरवाजातून पुढे आल्यावर कातळ कोरीव गुफा पाहायला मिळते. संपूर्ण डोंगराला खोदून खोदून धान्य साठवण्यासाठी ही जागा तयार करण्यात आलेली आहे. जवळपास 20 ते 30 लोक इथे राहू शकतात. पण जर तुम्ही आतमध्ये येत असाल तर जरा सावकाश या, कारण का पावसामुळे आतमध्ये साप एका कोपऱ्याला येऊन बसतात. त्याच्यामुळे आतमध्ये येताना एक टॉर्च लावून तुम्ही आतमध्ये एंट्री करा. आणि इकडे या गुफेमध्ये दोन अशी धान्य कोठार तयार केलेली आहेत. खूप अप्रतिम असं कोरीव काम. चालत आल्यामुळे खूप थकवा जाणवलेला, तर थोडीशी पेटपूजा करूया आणि आता आपण वरच्या बुरुजाकडे जायला सुरुवात करूया.
ही माची खालची माचीवरचे हे दोन बालेकिल्ले, एक श्रीवर्धन एक मनोरंजन तिकडचा. तर हा उंच सगळ्या टेहळणीसाठी गड चांगला बघण्यासारखा आहे. आता सगळे चुनकी बिनकी फुले फुलावर आहे, मस्त लोक बघण्यासाठी येतात.
कारण ह्या सगळा पूर्ण बघून याच्यात पॉईंट, तिकडे एक पॉईंट बघण्यासारखा, पण तिकडे लोक जास्त जात नाही माहीत नसल्यामुळं. वर जातात वरच्या टॉपला, कातळधाराचा पॉईंट फक्त बघतात, या साईडने एकूण येतात, खाली उतरली का मनोरंजनला जातात.
इकडनं परत खाली.
कालभैरवनाथाचं मंदिर आहे इथे, मंदिरापासून वर एक 5 मिनटं लागतात, तो एक अर्धा तासात गड बघून येतात लोक, परत रिटर्न जातात वगैरे.
हां,
आणि खाली इकून आले का ज्यांना मंदिर बघायचे, समजा तिकडं गोधोनेश्वर मंदिर आहे गावापासून तलावाच्या बाजूला जुनं हेमाडपंथी मंदिर आहे चांगलं, त्याचं शंकराचं सर्व पूर्ण दगडात आहे, एक सुद्धा लाकूड नाही का काय नाही त्याला वगैरे, मस्त आहे बघण्यासारखे जुनं आहे.
आणि तलावाच्या इथे शंकराचं.
खास
आणि मनोरंजन गडावर बघायला काय काय अजून?
हा मनोरंजन आहे. हा वरचा एक पॉईंट आहे, वरून एक इकडं मांज, हा श्रीवर्धन मनोरंजन आहे, त्याच्यावर बघण्यासारखं दारू कोठार एक कोणता होतं, ते वरचं उद्ध्वस्त झालेलं आहे सगळं, फक्त त्याला पडझड झाली असं दरवाजे फक्त, बरं भिंती त्याच्या अजून नख नाही शिरणार, एवढं तलाव आहे त्याच्यावर.
नाही नाही, हां हां, या गडावर. हां,
तिकडं सगळं परिसर तिकडचं बघायला भेटतं.
ही 15 ते 20 गावं आहेत. इथे तलाव आहे आणि इथे शंकराचं मंदिर आहे
तो समोर आहे तो एक बुरुज आहे.
आणि आपण तिकडनं चालत आलेलो आहोत. म्हणजे हा एवढा हा पूर्ण वळसा घालत, हा असा पूर्ण वळसा घालत हा आहे कातळधारा धबधबा. शिवलिंग.
धान्य कोठार बघून झाल्यावर आपण जाऊन पोचतो म्हणजेच गडाच्या अंतिम टप्प्यावर, म्हणजेच गडाच्या वरच्या बुरुजावर. इकडनं आपल्याला समोर धाकभैरी किल्ला दिसतो, पण ते धुक्यांमुळे आता आपल्याला बघायला मिळत नाही आहे.
त्या बुरुजच्या इकडनं आता आपण इकडनं खाली उतरलो. इथे एक पाण्याचा टाका आहे.
हे चला.
इथे एक पाण्याचं टाका आहे. स्लो मोशनला टाकलंस ना.
वरती बुरुज आहे.
चांगली येते ना व्हिडिओ?
वरून आल्यानंतर इथे अजून एक पाण्याचा टाका आहे.
ते तिकडच्या पाण्यात पडू आपण संजोग, त्यावाल्या मंदिराच्या इथे. हा.
इथे एक पाण्याचं टाका आहे. आता आपण इथे पाण्याची 3 टाकं बघितली, ज्याच्यामध्ये एका पाण्याच्या टाक्यामध्ये तोफ पण पडलेली आहे, ती बघायला भेटली नाही. आणि इकडनं ना आपल्याला समोर विसापूर आणि लोहगड किल्ला दिसतो, पण या धुक्यांमुळे आपल्याला तो ओळखता येत नाहीये की नक्की कुठला किल्ला आहे त्याच्यात. आणि इकडे जो एक बुरुज आहे तिकडनं आपल्याला धाकभैरी बघायला भेटतो किल्ला.
पावसालाही आता सुरुवात झालेली आहे. तर आपला एक शेवटचा बुरुज राहिला आहे आणि तिकडे एक चोर दरवाजा आहे, तर आपण आता तिकडे जाऊया. श्रीवर्धन किल्ल्यावरील सर्वात उंच बुरुज जो आता आपण बघून आलो आणि आता आपण जात आहोत शेवटच्या बुरुजाकडे.
गडाची तटबंदी तुम्ही बघू शकता, अजून पण चांगल्या स्थितीत आहे. पाण्याचं टाकं, सनलाईट, शेवटचा एक बुरुज, चोर दरवाजा. खालपर्यंत गेलेलास?
तुमच्यासाठी काम नाही. चोर दरवाजा नाही, खाली जो छोटा बुरुज आहे ना त्याच्यावर जायला रस्ता आहे.
जाऊया ना.
हा हा चल.
बुरुज.
डबल बुरुज आहे, एक बुरुज तुटला की दुसरा बुरुज लगेच हे व्हायला. मस्त.
इकडनं वरती जायला रस्ता आहे.
हा.
गडावरील बुरुज. आता आपण या दरवाजाच्या इकडनं आलेलो, इकडनं आपण असं फिरून वरती आलो. कातळधरा धबधबा. इथे एक चोर दरवाजा आहे, तिकडे एक आहे आणि तिकडे एक आहे आणि समोर बुरुज. इथे जायला रस्ता नाहीये, तिथे शिड्या आहेत, बघूया उतरायला भेटतं का. हे बघा इकडे, तिथे एक चोर दरवाजा आहे, तिथे एक आहे. हे पायऱ्या आहेत उतरायला, हे दिसण्यात येत नाही लवकर. चोर दरवाजा
पूर्ण माती आहे. एवढा मागलं मलबा असेल खरं तर, है ना?
हा बघा, हा चोर दरवाजा
अनिकेत चल.
आणि इथे एक आहे पुढे,
खाली कुठून गेला?
तो बघा तो एक आहे थोडं पुढे.
अरे काटे लागतंय तिथं.
काटे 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 काटे.
हा बघा, इथे एक चोर दरवाजा आहे. आपण आता गड उतरून खाली आलो आहोत. 5 वाजले आहेत आणि आता आपण जात आहोत गोंदेश्वर मंदिरात. इथे थोडंच पुढे गावामध्ये एक शंकराचं पुरातन काळातील मंदिर आहे, तिकडे आता आपण जात आहोत. उदयसागर तलाव, गोदनेश्वर मंदिर.
राजमाची किल्ल्याच्या पायथ्याला उदयवाडी गावातून एक दगडी पायवाट आपल्याला एक प्राचीन हेमाडपंथी मंदिराकडे आणि उदयसागर तलावाकडे घेऊन जाते. या तलावाकाठी प्राचीन असे एक शिवमंदिर आहे, ज्याचे नाव गोदनेश्वर मंदिर. हे मंदिर साधारण 700 ते 800 वर्षे जुने असावे असे सांगितले जाते, परंतु मंदिराचा इतिहास मात्र अज्ञात आहे. महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागे डोंगरातून येणारा झरा गोमुखाद्वारे मंदिरासमोरील टाकीत पडतो आणि हाच झरा पुढे उदयसागरास जाऊन मिळतो. विशेष म्हणजे हा झरा बारमाही असतो. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मंदिर अत्यंत सुंदर आहे. सभामंडपात नंदीची रेखीव मूर्ती आहे. तसेच गाभाऱ्याबाहेर गणपती आणि काही देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. मंदिराबाहेरील परिसरात दीपमाळ व समाधी शिळा दृष्टीस पडतात. अभ्यासकांच्या मते हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील असून खांबांच्या आधारावर मंदिराची रचना केलेली आहे. तर तुम्हीही या मंदिराला एकदा नक्की भेट द्या.
अशा प्रकारे trek कंप्लीट झालेला आहे. श्रीवर्धन किल्ला झाला आमचा, पण मनोरंजन किल्ल्यावर जाता नाही आलं. सो आता बघूया नेक्स्ट टाइम कॅम्पिंगचाच प्लॅन करू आम्ही.
पाऊस पडल्यामुळे चिखल झाला होता आणि 6:30 वाजले होते. अंधार पडत आला होता. पावसामुळे धुकं वरती येताना दिसली. भारी असं वातावरण होतं आणि हाच तो पॉइंट आहे जिकडून आपल्याला समोरील कातळधारा धबधबा बघायला मिळाला होता आणि आता पूर्ण ढग आले आहे तिकडे. येताना चालत आलो होतो, पण जाताना जायचं कसं, म्हणून येताना आम्ही एका काकांचा नंबर घेऊन ठेवला होता, जेणेकरून गाडीपर्यंत पोहोचता येईल. एवढं चाललो होतो की परत 15 किलोमीटर चालायची जराही ताकद उरली नव्हती. पावसामुळे पुढे धुकं एवढी होती की समोर काहीच दिसत नव्हतं. म्हणून तुम्ही कधीही याल तर अंधार पडायच्या आत बाहेर पडा, नाहीतर बघू शकता समोर एवढी धुकं आहेत की काहीच दिसत नाही. याल तर गावातील गाडी बुक करून या, जेणेकरून त्यांना गावातील रस्ते माहीत असतात. तुम्हाला लोणावळ्यावरूनही गाडी पिकअप आणि ड्रॉप दोन्हीच्या सुविधा उपलब्ध आहेत.
जाताना तर एवढी भीती वाटत होती की समोर काहीच दिसत नव्हतं. हा एक अनुभव कधीच विसरता येणार नाही. परतीच्या दिशेने जाताना अजून एक सह्याद्रीतील आठवणींचा भंडारा तयार करून जात होतो. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.